नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सत्तावीस डिसेंबर रोजी होणाऱ्या सदलगा नगर परिषदेच्या पोटनिवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज अंतिम तारीख असल्यानं चार जागांसाठी एकूण अठरा उमेदवारांनी अर्ज भरले. सदलगा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच, बारा, पंधरा आणि सोळा या चार प्रभागांसाठी पक्षांतर बंदी कायद्याच्या उल्लंघनामुळे लागलेल्या पोटनिवडणुकांसाठी आज काँग्रेस पक्षाकडून चार, भाजपाचे दोन, उर्वरित बारा अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले. प्रभाग पाच साठी अताउल्ला अबुबकर मुजावर काँग्रेस, अमीर अबुबकर मुजावर अपक्ष, मोहसिन इक्बाल सनदी अपक्ष, भरत मारुती हणबर अपक्ष, मकानदार हुसेन दस्तगीर अपक्ष, मिरजकर प्रदीप मार्तंड अपक्ष. प्रभाग बारासाठी बसवराज अण्णासाहेब गुंडकल्ले काँग्रेस, महावीर अण्णासाहेब उदगावे अपक्ष, महांतेश बाळासाहेब देसाई अपक्ष, पाटील अभिजित दादासाहेब अपक्ष, सुकुमार आदप्पा गिजुणे अपक्ष. प्रभाग क्रमांक पंधरासाठी रिहाना इलाही सनदी काँग्रेस, हसीना रफिक सनदी अपक्ष, मुजावर करिश्मा अमित भाजप. प्रभाग क्रमांक सोळासाठी शकुंतला जिनाप्पा कुंभार काँग्रेस, शाराबी मक्तुम मुल्ला अपक्ष, श्रुती उमेश कुंभार अपक्ष, रशिया अल्ताफ जमादार भाजप. याप्रमाणे उमेदवारांनी मुख्य निवडणूक अधिकारी सुभाष भजंत्री आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी सुरेश पुजारी यांच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी अर्जाची छाननी असून अठरा डिसेंबरपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. एसबी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.